massajogचे sarpanch santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येला अडीच महिन्यांचा कालावधी उलटला आहे. मात्र या प्रकरणात आकाचा आका अजूनही मोकाट असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांच्या भाषेत सांगायचे झाले तर बीडचे आका म्हणजेच वाल्मिक कराड यांना आरोग्य ठीक नसल्याचे कारण पुढे करून VIP treatment देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप देखील सत्ताधारी आणि विरोधक आमदार, नेते मंडळी आणि ग्रामस्थ करत आहेत. जनसामान्यांच्या भावना देखील अशाच प्रकारच्या आहेत. तर आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्याने मस्साजोगचे ग्रामस्थ आक्रमक झालेले दिसत आहेत. या सर्व प्रकरणात आरोपींना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याने ग्रामस्थांनी आपल्या भावना अधिक संतप्त केलेल्या पाहायला मिळाल्या. फरार कृष्णा आंधळेला अटक करा, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करू अशी ताठर भूमिका मस्साजोगच्या ग्रामस्थांनी घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मस्साजोग येथे sarpanch santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी माझा राम गेला, एकटा लक्ष्मण कुठवर धावणार असा हंबरडा फोडत santosh deshmukh यांच्या आईने उपस्थित सर्वजण गहिवरून गेले. सुप्रिया सुळे या देखील भावूक झाल्या होत्या. त्यांनी देशमुख यांच्या आईला आधार देण्याचा प्रयत्न केला. खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी बोलताना देशमुख कुटुंबाला सुमारे 69 दिवसांपासून न्याय मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी शंका व्यक्त केली. आईचं, बहिणींचं, या मुलाचं दुःख समजू शकते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुसंस्कृत आहेत, त्यांच्याकडून लवकर न्यायाची अपेक्षा होती. त्यांनी वरतून एक मोठा निर्णय किंवा सिग्नल द्यायला हवा होता. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराने चालेल हे अपेक्षित आहे. मी न्यायासाठी मुख्यमंत्र्यांकडे पदर पसरवील, मी तुमच्यासाठी लढेल, मी तुम्हाला, तुमच्या मुलाला आणि नातवंडांना न्याय मिळवून देईल, हा माझा शब्द आहे, असं वचनच खासदार सुप्रिया सुळे यांनी देशमुख कुटुंबियांना दिले आहे. या घटनेतील गुन्हेगार आणि त्यांच्या मागे असलेली अदृश्य शक्ती ही कुणीही असू देत, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. हा राजकारणाचा विषय नाही. आपण महाराष्ट्राचा, भारताचा एक मुलगा यात गमावला आहे. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिले, अधिकार दिले, त्याच देशात एका कुटुंबाला 69 दिवस उलटूनही न्याय मिळत नाही. सरकार या घटनेकडे अद्यापही गांभीर्याने पाहत नसल्याचं दुःख आहे. या सगळ्या अस्वस्थ करणाऱ्या घटना होत्या, पण मी ठरवलं काहीही होऊ दे, कुणीही जबाबदारी घेऊ किंवा न घेऊ, माणुसकीच्या नात्याने हा लढा लढणार आहे. यात खासदार बजरंग बापू सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर हे देखील मागे हटणार नाहीत. यावेळी त्यांच्यासोबत आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्यात टोकाची राजकीय मतं आहेत, पण मला त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. या प्रकरणात 8 दिवसात न्याय मिळेल अशी अपेक्षा होती. मी आता खासदार म्हणून नाही तर महाराष्ट्रातील एक महिला म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. त्यासाठी त्यांचा वेळ देखील मागितलेला आहे. त्यांच्यापुढे पदर करणार आहे, न्याय मागणार आहे. मस्साजोगच्या महिलांनी यापुढे मागे पुढे न पाहता आपल्यावर अन्याय होत असेल तर त्याला सामोरे जा, असा मोलाचा सल्ला खासदार सुळे यांनी महिलांना दिला. तसेच तुम्ही आंदोलन वगैरे काही करू नका, तुमचा लढा आम्ही लढू. माझ्याकडे या प्रकरणाचे फोटो आहेत, पण आम्हाला राजकारण करायचं नाही. न्याय मिळाला नाही तर ती सत्ता काय कामाची? मी तुम्हाला शब्द देते, मी कुणालाही कुठेही भेटणार नाही, काहीही करणार नाही आणि कॉम्प्रोमाइजचा तर विषयच नाही, असं म्हणत सुळे यांनी आमदार सुरेश धस यांना अप्रत्यक्षरित्या टोला लगावला. गुन्हेगार आणि गुन्हेगारांच्या पाठीमागे असलेल्या जी सत्ता आहे आणि त्या सत्तेतून जो पैसा आहे, यांची जी मस्ती आहे ती उतरलीच पाहिजे, असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. बीड हा जिल्हा अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे. बीडमध्ये अनेक नेते क्रांतीवीर होऊन गेले. बीडचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. या बीडला बदनाम करण्याचं काम जिल्ह्यातील 5-10 लोकांनी केलं आहे. या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणजेच अजितदादा पवार यांना देखील या प्रकरणामध्ये लक्ष घालून योग्य ती कारवाई करण्यासंदर्भात बोलणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. दरम्यान याच प्रकरणाबाबत आपण देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना भेटलो असून त्यांनी देखील योग्य ती कारवाई करणार असल्याचा शब्द दिला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोग ग्रामस्थ यांच्या पाठीशी आहोत, असा ठाम आत्मविश्वास किंवा शब्द त्यांना दिला. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांचे देखील भेट घेतली. भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आणि या लढ्यात आपण कायमच तुमच्यासोबत असल्याचं सांगितलं. मस्साजोग येथे आल्यानंतर santosh deshmukh यांच्या हत्येचा घटनाक्रम त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यासमोर मांडला. देशमुख म्हणाले की जिल्ह्यात ग्राउंड लेवलवरती मोठी दहशत आहे, गुंडगिरी आहे, अपहरण, खंडणी, खून अशा विविध प्रकारे दहशत माजवण्याचा प्रकार सुरू आहे. आपले बंधू santosh deshmukh यांचा तपास देखील संथगतीने सुरू आहे. जर लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर गावकरी जी भूमिका घेतील त्या भूमिकेशी आपण सहमत असून यापुढे अन्नत्याग आंदोलन देखील करू. दरम्यानच्या काळात भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे कसे संबंध आहेत यांचा पाढा मीडियासमोर वाचला होता.
अनेक आरोप देखील केले होते. मात्र महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांची सुमारे 3.75 तास भेट झाल्याचं सांगितलं आणि धस यांच्या विरोधात वातावरण फिरलं. त्यांनी एकदा नाही तर दोनदा भेट घेतल्याचं उघड झालं. आपण माणुसकीच्या नात्याने त्यांची भेट घेतली असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं. मात्र त्यांच्यावर चौफेर टीका झाली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि सहकाऱ्यांनी धस यांच्यावर आता विश्वास राहिलेला नसून त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा सोडून दिली आहे, अशीच प्रतिक्रिया त्यांनी दिली. मात्र आता खासदार सुप्रिया सुळे यांची या प्रकरणात एंट्री झाली असून त्यांनी या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असून त्यांच्याकडे न्याय मागणार असल्याचं म्हटलं आहे. त्यासाठी कुणाशी तडजोड करणार नाही असं म्हणत आमदार सुरेश धस यांना टोला लगावला असून आपण देशमुख कुटुंबीय व ग्रामस्थ यांच्या पाठीशी असल्याचं सांगितलं. त्यामुळे आता तरी देशमुख कुटुंबियांना न्याय मिळेल का हेच पाहावं लागणार आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता काय पावलं उचलणार आणि खरंच santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार का, धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार का हे पाहावे लागणार आहे.